दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय उत्साहात शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर आडगाव शिवारातील वृंदावन नगर येथे शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या शिवजयंतीचे वैशिष्ट्य म्हणजे यात चिमुकल्यांनी आकर्षक वेशभूषा केली होती. या कार्यक्रमाला प्रभाग क्रमांक दोनचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थिती लावली असून यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जयंतीच्या सर्व नाशिककरांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन बारा बलुतेदार अठरा पगड जातींना सोबत घेऊन आपण सर्व समाजामध्ये वावरलं पाहिजे, हेच खरं शिवरायांच्या प्रती प्रेम आणि आदर व्यक्त होईल. मी सर्व नागरिकांना आग्रहाची विनंती करील की सर्वांनी एकोप्याने शिवरायांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे राहिलं पाहिजे. धन्यवाद.
तसेच यावेळी आयोजक आशाताई पाटील व इतर महिलांनी नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व आडगाव परिसरातील शिवभक्तांना सर्वांना शुभेच्छा शिवजयंतीच्या. बस.
हो, जय शिवराय. सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जिजाऊ, जय शिवराय. आज शिवजन्मोत्सव आपण वृंदावन मित्रमंडळतर्फे साजरा करत आहे आणि आज आपले सगळं वृंदावन वासींतर्फे आम्ही शिवजयंतीची शुभेच्छा देत आहोत. आणि आजचा जे कार्यक्रम होता, आपले माननीय नगरसेवक उद्धवबाबा निमसे त्यांचे आगमन झालं आणि त्यांनी खूप छान आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि बाबाने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा दिलेली आहे. धन्यवाद.
तसेच रोहित केबल नेटवर्कचे संचालक रोहित जगताप यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त आपण वृंदावन नगर परिसरामध्ये शिवजयंती उत्सव साजरा करीत आहोत. गेल्या वीस ते बावीस वर्षापासून आपण शिवजयंती उत्सव साजरा करतो. तसेच अनेक जयंती आपण साजरा करतो. पहिले आपण थोडं रोडच्या पुढे साजरा करत होतो, पण आता मागे घेतलं आहे, कारण की ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये त्यासाठी आपण स्टेज मागे घेतला आहे. तरी परिसरातील व सगळ्या नागरिकांना माझ्यातर्फे व शिवराज फाउंडेशनतर्फे शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक उद्धव निमसे, शिवराज फाउंडेशनचे कैलास महाले, रेखा पाटील, आशा पाटील, रोहित केबल नेटवर्कचे संचालक रोहित जगताप यांच्यासह स्थायी समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मनोरमा पाटील, कविता जगताप, राहुल कानकाटे, राजेंद्र दापूरकर आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पल्लवी भावसारसह दिनेश पगारे, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.